सर्वांना आवडणारी आणि परवडणारी इलेक्ट्रिक दुचाकीचे लॉन्चिंग. बजाज ॲटो लिमिटेड यांची इलेक्ट्रिक वाहन चेतक तीन हजार एक स्कूटरचे अनावरण. बजाज ऑटो लिमिटेड यांची इलेक्ट्रिक वाहन चेतक तीन हजार एक हे नवीन मॉडेल नाशिकमध्ये दाखल झाले. सदर वाहनाचे आज वासन चेतक मुंबई नाका शोरूम या ठिकाणी मान्यवरांच्या उपस्थितीत अनावरण करण्यात आले. याप्रसंगी मोठ्या संख्येने ग्राहक व बजाज चेतकचे चाहते उपस्थित होते. अनावरणाचा कार्यक्रम हा मुख्य व प्रमुख अतिथी स्वान प्रॉपर्टीज नाशिकचे संचालक श्री गोपाल सिंग राजपूत तसेच मीडिया ॲडव्हर्टाइजमेंटचे श्री प्रसाद पवार व बजाज auto credit limited A S M Shri Balendra Gaur यांच्या हस्ते नवीन वाहनाचे अनावरण करण्यात आले. विशेष म्हणजे पहिल्याच दिवशी पंधरा वाहनांचे भाग्यवान ग्राहकांना वितरण करण्यात आले. सर्वसामान्यांना परवडणारी ही इलेक्ट्रिक दुचाकी कशा पद्धतीची आहे, या संदर्भात अधिक माहिती देण्यात आली आहे.
आज नाशिक सर नाशिककरांसाठी खूप आनंदाची बातमी आहे का बजाज ऑटो लिमिटेडने आपली इलेक्ट्रिक वाहन चेतक जी गाडी आहे, ती नवीन व्हेरियंट तीन हजार एक या नावाने आज आमच्या नाशिक शहरात दाखल झालेली आहे. आणि आज मुंबई नाका इथं वासन चेतक शोरूमला त्या गाडीचे खूप मोठ्या प्रमाणावर मान्यवरांच्या उपस्थितीत चांगल्या प्रकारे अनावरणाचा कार्यक्रम संपन्न झाला. तसेच आज पहिल्याच दिवशी पंधरा गाड्यांचा जो लॉट आलेला होता, हे पंधराचे पंधरा गाड्या आज आमच्या भाग्यवान अ, जे ग्राहक आहेत त्यांना वितरित करण्यात आलेले आहे. ही गाडी सर्वात चांगले व्हॅरियंटची बजाज चेतक अ, जी आहे लॉन्च झालेली, हिची बेसिक कॉस्ट नव्याण्णव हजार नऊशे रुपये आहे. या किमतीपासून या गाडीची सुरुवात होते. हे सर्वसामान्यासाठी पण ही चांगली अ, लाभदायी ठरेल अशी आम्ही इच्छा व्यक्त करतो. आणि जे जे आमचे ग्राहक आहे, इच्छुक ग्राहक, त्यांना विनंती करतो, त्यांनी आमच्या वासन चेतक मुंबई नाका, महात्मा नगर, अ, नाशिक रोड, सिडको या शोरूम ठिकाणी संपर्क साधून आपली आवडती बजाज चेतक नवीन व्हेरियंट तीन हजार एक ही अ, आपल्यासाठी खूप लाभदायी व भाग्यवान ठरेल अशी अपेक्षा बाळगतो. धन्यवाद.
वासन बजाज येथे अ, आज एक अ, चेतकचं नवीन व्हेरियंट तीन हजार एक हे याचं लॉन्चिंगचा समारंभ आपल्या अ, झालेला आहे. या मॉडेलची अ, विशेष अ, वैशिष्ट्य म्हणजे तीन हजार एकची गाडी ही अ, सर्वात जास्त बूट स्पेस, बत्तीस लिटरचा बूट, पस्तीस लिटरचा बूट स्पेस त्याच्यात आहे आणि थ्री पॉईंट वन लिटर वन के जीची बॅटरी त्यात लावलेली आहे आणि त्यामुळे तिची रेंज आता रेंज पण चांगली आहे. जवळजवळ एकशे सत्तावीस ची रेंज त्याला भेटते आणि चार्जिंग तिचा आहे जवळजवळ तीन पॉईंट ऐंशी याच्यात अ, ती चार्जिंग होऊन जाते लवकरात लवकर. फास्ट चार्जिंग आहे गाडीला आणि लो मेंटेनन्स, कमीत कमी मेंटेनन्समध्ये ही गाडी आहे आता.
दरम्यान, हे दुचाकी वाहन खरेदी करण्यासाठी आणि या संदर्भात आणखी नवीन माहिती जाणून घेण्यासाठी शहरातील विविध शोरूमला भेट देण्याचे आवाहन करण्यात आले आहे. यावेळी ग्राहकांनी देखील पसंती दिली आहे.
अ, आम्ही आज फक्त चौकशीसाठी आणि गाडी बघण्यासाठी आलो होतो, पण आम्हाला आज नवीन अ, जे मॉडेल लॉन्च झालंय ते खूप आवडलं, त्याचे फीचर्सही खूप आवडले आणि आम्ही लगेच बुकिंग केली आणि त्याची डिलिव्हरी पण घेऊन जाते, त्याचा आम्हाला खूप आनंद होतोय.
या इलेक्ट्रिक दुचाकी वाहनाचे लॉन्चिंग नंतर ग्राहकांमध्ये समाधानाचे वातावरण पाहावयास मिळाले. चेतक तीन हजार एकचे उद्घाटन स्वान प्रॉपर्टीज नाशिकचे संचालक श्री गोपाल सिंग राजपूत यांच्या हस्ते करण्यात आले. बजाज auto credit limited A S M Shri Balendra Gaur, Asim Shaikh, Vasan group admin manager Manjur Patel, Vasan Chetak general manager senior manager Dilip Obhan, Jaywant Salvi, C S M Ankush आणि सर्व सेल्स सदस्य व कर्मचारी उपस्थित होते.